जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हातकणंगले तालुक्यातील हेरले येथे परगावाहून गवंडी कामासाठी आलेला विजय दुलभा गावडे वय वर्ष तीस हा कर्नाटकातील देवळी जिल्हा कारवार या मूळ गावचा रहिवासी असून तो आपल्या भाच्यांना दुपारी दोनच्या सुमारास हवालदार मळ्यातील विहिरीवर पोहण्यासाठी घेऊन गेला होता. पोहून झाल्यानंतर वेदांत आणि आदित्य या आपल्या भाच्यांना विहिरीच्या काठावर आणून सोडलं आणि परत पाण्यात गेला. तो परत वर आलाच नाही. हे पाहण्यासाठी त्याला चुलत भाऊ अभिषेक सीमा गावडे वय वर्ष चोवीस हा आला असता विजय पाण्यात बुडाला आहे असं त्याला समजलं. त्याला स्वतःला पोहता येत नसल्याकारणाने त्यांनी ही बातमी सर्वांना दिली. बातमी समजताच हेरलीतील ग्रामस्थ जमा झाले. ग्रामस्थांनी खूप प्रयत्न केले. विहिरीमध्ये उड्या घेऊन युवकाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण विहिरीमध्ये खोलपर्यंत गाळ असल्याकारणाने त्यांना अपयश आलं. काही काळाने इचलकरंजीतील जीवन मुक्ती सेवा संस्था यांच्या वतीने रेस्क्यू ऑपरेशन करून हे प्रेत बाहेर काढण्यात आलं. पोलीस उपनिरीक्षक विनोद पिलाने, तेजस कांबळे, नागेश काळोखे यांनी काम पाहिलं. सत्यमुख प्रतिनिधी सौ क्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, तालुका हातकणंगले.
इथं हेरल्यामध्ये दुर्दैवी घटना घडली. अं, विहिरीत पोहायला गेल्यानंतर माणूस आकस्मिक म्हणजे बुडल्यामुळे पी आय साहेबांनी हातकणंगलेच्या फोन केला आणि तात्काळ आमची इचलकरंजी जीवनमुक्ती सेवा संस्थेची टीम हजर झाली. अं, मग विशाल तमाईचे, अ, बप्पा कदम, प्रतीक रापोळ आणि अनिल घोडके. नेहमी अपघातग्रस्तांना किंवा असं संकटाकाळी मदत करणारी संस्था आहे. असंख्य नागरिकांना नम्र विनंती की किमान चांगल्या वेळेला नसताना वाईट वेळेला तर संस्थेला संपर्क करून मदत घ्यावी त्यांची आणि हे कंटिन्यू मदत चालू राहील. धन्यवाद.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.